कितीही प्रयत्न केले तरी मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी होणार नाही असं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलं होतं आणि त्यावर आज ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांची प्रतिक्रिया समोर आली, आपण पाहूया. तर मुंबईवरून सध्या शिवसेना, ठाकरे गट आणि भाजपमध्ये आपल्याला वाद प्रतिवाद होताना दिसतायत. कितीही प्रयत्न केले तरी सुद्धा मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी होणार नाही असं वक्तव्य देवेंद्र फडणवीसांनी केलेलं होतं आणि त्यावर Sanjay Raut यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे आणि याच मुद्द्यावरून या दोन्ही पक्षांमध्ये सध्या वाकयुद्ध रंगताना आपल्याला दिसून येत आहे.
निवडणुका आल्या की यांची ढोंगबाजी सुरू होते. आता बघा, निवडणुका आल्या, उद्धव ठाकरे बोलायला उभे राहिले, पहिला डायलॉग त्यांचा असेल, मुंबईला महाराष्ट्रापासून तोडण्याचं षडयंत्र सुरू झालेलं आहे. अरे कधीतरी सुधरा. मुंबईला महाराष्ट्रापासनं कोणाच्या बापाच्या बापाचा बाप आला तरी तोडू शकत नाही. त्यामुळे आता तरी नवीन डायलॉग शोधा. तेच ते डायलॉग करून मुंबईकरांना फसवण्याचं काम बंद करा.
तुमचा बाप आला तरी होणार नाही. आमचा बाप सोडून द्या, आमचा बाप बाळासाहेब ठाकरे हो. तुमच्या बापाचा पत्ता आहे का भाजपच्या? हा, तुम्हाला आता दहा बाप झालेत. अजित पवार गट, मिंदे गट, अमुक गट, हे तुमचे बाप आहेत सगळे. तुमचं काय आहे? खरा बाप असता बरं का भाजपला, तर हे खोकेवाले बाप त्यांना घेऊन या महाराष्ट्रात राजकारण करावं लागलं नसतं. शिवसेना बाळासाहेब ठाकरे बरं का, ही एकाच बापाची आहे, हे आम्ही परखडपणे सांगतो आणि म्हणून आम्ही ताठ मानेनं निर्भयपणे लोकांसमोर जातो, तोंड लपवून जात नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.